नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे रवा आणि आंबा cake. आंब्याचे सीझन चालू आहे तर cake तर झालाच पाहिजे ना. त्यासाठी cake बनवण्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. 1 कप रवा घेतलेला आहे, जाड रवा घेतलेला आहे. तो मी मिक्सरमधून 1-2 वेळेस फिरवून घेणार आहे. 1-2 वेळेस मिक्सरमधनं फिरवून घ्यायचा, जास्त बारीक पण नाही करायचा. बघा, मी बारीक पण नाही केलेलं, जास्त फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर मी एक बाउल घेतलेले आहे. बाउलमध्ये रवा टाकून घ्यायचा. त्यामध्ये मी टाकलेले आहे अर्धा कप पिठी साखर. तुम्हाला साखर अजून गोड बनवायचा असला तर तुम्ही अजून साखर टाकू शकता. त्यानंतर मी घेतलेले आहे 3 चमचे मैदा, 2 मोठे चमच मी तेल घेतलेले आहे. तेल साधंच तेल आहे. आंब्याचा cake बनवण्यासाठी मी आंबाची पेस्ट काढून घेतलेली आहे. हे बघा, आंब्याचा मी रस काढून घेतलेला आहे. तो रस मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. व्यवस्थित असे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मी अंदाजाने दूध टाकून घेणार आहे. मी अर्धा कप दूध घेतलेले आहे. मेजरमेंट कपामधला अर्धा कप दूध घेतलेले आहे. साधारण पूर्ण दूध त्यामध्ये लागणार आहे, त्यामुळे मी पूर्ण दूध टाकून देणार आहे. 15 मिनिट मी हे बेस झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत मी एक पातेले ठेवलेले होते गॅसवरती, त्यामध्ये एक रिंग ठेवली गरम करण्यासाठी. मी अर्धा किलोचं भांडं घेतलेलं आहे केकचं, त्याला तेल लावून घ्यायचे. त्यानंतर बटर पेपरही लावून घ्यायचा. बटर पेपर असला की cake खाली चिटकत नाही.
हे बघा, 15 मिनिट झालेले आहे. आपला हा cake बेस तयार झालेला आहे. व्यवस्थित असे मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकणार आहे छोटा TSB spoon मी सोडा घेतलेला आहे. 1 TSB spoon मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इसेन्स घेतलेले आहे मी मँगोचे 1 छोटा चमच. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे बघा, सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. ते मी आता ट्रेमध्ये ओतून घेणार आहे. तोपर्यंत आता बेस तयार झालेला आहे. तोपर्यंत पातेलेही तापलेले आहे. तेलामध्ये मी 15 ते 20 मिनिट हा बेस ठेवणार आहे. साधारण 20 मिनिटं तरी ठेवा. 20 मिनिटानंतर उचकवून बघा. झाकण ठेवून मी ठेवलेले आहे. मी 20 मिनिटानंतर उचकून बघितलेला आहे. तर cake छान असा फुललेला आहे. चेक करून घेऊया आता. मी चाकूच्या साहाय्याने चेक करून घेतले. बघा, थोडंसुद्धा लटकलेलं नाही. याचा अर्थ cake छान शिजलेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता cake किती छान झालेला आहे, स्पंज cake, आणि खाली थोडासुद्धा लटकलेला नाही आहे. हे बघा, खायला पण खूप छान लागतो. स्पंज cake सर्वांनाच आवडतो, त्यामुळे एकदा आंब्याचे सीझन चालू आहे तोपर्यंत एकदा नक्की करून बघा. cake आवडल्यास छान अशी कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आंब्याचे सीझन चालू आहे तोपर्यंत नक्की cake बनवून बघा. मी आता छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे सर्व याचे. सर्वांना एक एक तुकडा देण्यासाठी, लहान मुलं आहे आमच्या घरामध्ये तर.
cake कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. छान अशी कमेंट्स करा.